Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
आत्ताची धक्कादायक बातमी, दगडाने ठेचून चिंचोलीच्या पस्तीस वर्षीय युवकाचा खून झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. मावस भाऊ व मित्राविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सिन्नर आणि संगमनेर या तालुक्याच्या सरहद्दीवरील चिंचोली गुरव येथील दिलीप उर्फ दीपक भाऊसाहेब सोनवणे, वय वर्ष छत्तीस वर्ष, हा एकतीस मार्चच्या रोजी सकाळी नऊ वाजताच्या सुमारास गावात राहणारा मावस भाऊ कृष्णा उर्फ पोपट जालिंदर जाधव व त्याचा मित्र अजय सुभाष शिरसाट, राहणार चास, तालुका सिन्नर यांच्यासोबत पोल्ट्रीवर खत भरायला जातो सांगून घराच्या बाहेर पडला. मात्र संध्याकाळी नेहमीच्या वेळी घरी परतला नसल्याने तर सलग तीन दिवस त्याचा व त्याच्यासोबत असलेल्या दोघांचा थांगपत्ता लागत नसल्याने संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात मंगळवारी दिलीप बेपत्ता झाल्याची तक्रार देण्यात आली आहे. त्याच्यासोबत असलेल्या दोघांचे मोबाईल फोन बंद होते. त्यांनी देखील दोन दिवस घरी संपर्क साधला नसल्याने त्यामुळे कुटुंबातील सर्वच जण चिंतेत होते. बुधवारी सकाळी चिंचोली गुरव वावी रस्त्यावर कहांडळवाडी शिवारात पोल्ट्रीवर काम करणाऱ्या परप्रांतीय तरुणांना एका पडीक शेतामध्ये काटेरी बाबळीच्या वाळलेल्या फासा आडून प्रचंड दुर्गंधी आली. या भागात शेतकरी पोल्ट्री फार्ममध्ये मृत झालेल्या कोंबड्या टाकत असतात, त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्याला नेहमीच दुर्गंधीचा सामना करावा लागतोय. कामगारांना मात्र ही दुर्गंधी काहीशी वेगळी जाणवली. त्यांनी पुढे जाऊन पाहिले असता मानवी मृतदेह आढळून आलाय. ही बाब पोलीस पाटील रवींद्र खरात यांच्या माध्यमातून वावी पोलीस ठाण्यात कळवण्यात आली आहे. तोपर्यंत चिंचोली गुरव येथे अज्ञात पुरुषाचे प्रेत आढळल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली होती. शिवेवरच असलेल्या नातेवाईकांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. मृतदेह दिलीपचा असल्याचे सर्वांनी ओळखले, मात्र त्याचा चेहरा दगडांनी ठेचल्यामुळे ओळखण्याच्या पलीकडे गेला होता. घातपात करून तीन दिवस उलटल्यामुळे मृतदेहावर अक्षरशः किडे वळवळत होते. वावीचे सहाय्यक पोलीस संदेश पवार, उपनिरीक्षक बाळासाहेब आहेर, पारस वाघमोडे यांनी सहकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेतली आहे. पंचनामा करून मृतदेह दोडी येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला. मात्र हा प्रकार खुनाचा असल्यामुळे सिन्नर ग्रामीण रुग्णालय व तेथून पुढे जिल्हा शासकीय रुग्णालयात मृतदेह स शवविच्छेदनासाठी देण्यात आला आहे. सदर घटना घातपाताचा प्रकार असल्याचे प्रथमदर्शी स्पष्ट होते.
पोलिसांना मृतदेहाच्या जवळच तिघांनी मद्यपान केल्याचे पुरावे मिळून आलेत. रक्ताने भरलेले दगड, झटापट झाल्याच्या खुणा देखील या घटनास्थळावरती दिसून आल्यात. मृतदेह उघड्यावर ओळखू येऊ नये म्हणून बाजूला असलेल्या काटेरी झुडपांचा फास टाकून अर्धवट झाकण्यात आला होता. त्यामुळे तीन दिवस हा प्रकार कुणाच्या लक्षात आला नाही. मयत दीपकचे भाऊ देवराम भाऊसाहेब सोनवणे यांच्या फिर्यादीवरून वावी पोलीस ठाण्यात कृष्णा जाधव व अजय शिरसाट यांच्या विरोधात अज्ञात कारणासाठी भावास मारहाण करून त्याचा खून केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. फॉरेन्सिक टीमने घटनास्थळाची पाहणी केली आहे. वावी पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखा पथकाकडून दोघा संशयितांचा शोध घेण्यात येत आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Wavi.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.